जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
सात मे रोजी चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे सरांची आज आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमासाठी त्यांची आपण मुलाखत घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपल्या जिल्हा प्रशासनाने काय तयारी केली त्याबाबतची आपण माहिती द्या.
चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ पूर्ण धाराशिव जिल्हा, चार विधानसभा मतदारसंघ आणि बार्शी हा सोलापूर जिल्ह्यातला मतदारसंघ आणि औसा हा लातूर जिल्ह्यातला, असा सहा मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये पसरलेला हा आपला लोकसभेचा मतदारसंघ आहे. जवळजवळ वीस लाखाच्या आसपास आपल्याकडं यातली मतदारसंख्या आहे. आणि या जी आपली जी लोकसभेची तयारी आहे त्याच्यामध्ये जवळजवळ एकतीस उमेदवार यावर्षी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी या निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या सर्व तयारी आहेत त्या सर्व विभागांच्या समन्वयानं आता सुरू आहे.
सर, ही लोकसभेची तयारी करण्यासाठी वेगवेगळे विभाग इथे कार्यरत आहेत, त्यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत, तर कुठले विभाग याच्यामध्ये कार्यरत आहे ज्यांच्याकडे ज्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत?
तसं बघितलं तर हे इलेक्शन एक अशी आपली जी कार्यवाही असते की ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट सर्व फक्त ज्याच्यामध्ये मला वाटतं जे अतिशय इसेन्शियल असलेल्या ज्या सर्व्हिसेस म्हणजे हेल्थ आणि जे काही महत्त्वाचे जे असतात ते सोडून इतर सर्व विभागांचे कर्मचारी आपण वेगवेगळ्या कामांसाठी आपण घेत असतो. याच्यामध्ये पोलीस विभागाला सर्व आपले जेवढे शासकीय कर्मचारी आहेत, शिक्षक मोठ्या संख्येने आपण घेतो. याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला एक आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी वेगवेगळे फ्लाईंग स्क्वॉड किंवा ज्याला आपण म्हणू की भरारी पथकं आणि वेगवेगळी बैठी पथकं ज्याला आपण स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम, त्यांची एक अतिशय मोठ्या जवळजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये असे फ्लाईंग स्क्वॉड एकोणऐंशी बनवलेले आहेत आणि स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम जवळजवळ एकशे एकतीस आहे. तर आणि प्रत्येक स्क्वॉडमध्ये किमान दोन ते तीन कर्मचारी, काही एक पोलीस कर्मचारी आणि दोन ते तीन इतर विभागांचे कर्मचारी, अशी याचा उद्देश असा असतो की फ्लाईंग स्क्वॉड आणि कुठलंही म्हणजे पैशाचं वाटप असेल किंवा दारू किंवा इतर कुठल्याही मादक द्रव्यांचं वाटप होत असेल मतदारांना किंवा कुठल्या वस्तूंचं वाटप होत असेल की ज्यामुळे ज्याद्वारे मतदारांना त्यांच्या वोटिंग बिहेवियर ज्याला इन्फ्लुएन्स केला जाऊ शकतो, अशी कुठल्या ॲक्टिव्हिटीवर कंट्रोल ठेवण्यासाठी ही म्हणजे भरारी पथकं आणि बैठी पथकं ज्याला एफ एस टी आणि फ्लाय एस एस टी असं म्हटलं जातं ते आपण नेमलेले आहेत. आणि त्याचबरोबर पोलीस विभागाची सुद्धा मोठ्या प्रमाणात मॅनपॉवर, त्याच्यामध्ये आपण आपल्याबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या पोलिसांबरोबरच बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस दल, होमगार्ड्स त्यांची जवळजवळ दोन हजाराची संख्या आहे. त्याचबरोबर आपल्याकडं इतर केंद्र शासनाचे जे बल असतात ते सुद्धा आपल्याला उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांचा जो डिप्लॉयमेंट प्लॅन आहे तो सुद्धा आपण शासनाकडून मंजूर करून घेतलेला आहे आणि लवकरच आपण ते मतदान प्रक्रियेमध्ये पूर्ण फोर्सचा वापर केला जाईल.
सर, जिल्ह्यातील जे नवमतदार आहेत त्यांना निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी <clears throat> कुठले कुठले आपण उपक्रम राबवले?
याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही काय केलं होतं की आम्ही जेव्हा यावेळेस आमचा जो मतदार नोंदणीचा कार्यक्रम होता तो अतिशय काटेकोर पद्धतीने आम्ही प्रत्येक कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत, साधारणतः दहावी पास झालेले सर्व विद्यार्थी गेल्या चार वर्षामधले प्रत्येक मतदाराला आम्ही आयडेंटिफाय केलं, त्यांचे आम्ही नाव, मोबाईल नंबरसह त्यांना ट्रॅक केलं आणि शंभर टक्के त्यांचं नाव नोंदणी, अगदी आम्ही आपल्या जिल्ह्यातून बरेचसे विद्यार्थी लातूर या ठिकाणी पण जातात, तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन आम्ही कॅ कॅम्प लावले होते. त्याचबरोबर शाळामध्ये जे प्रिन्सिपल यांना आपण याच्यामध्ये नोडल केलेलं होतं आणि त्यांच्या मार्फत सुद्धा जेवढे विद्यार्थी त्यांच्याकडं नोंदीकृत आहेत त्या कॉलेजमध्ये, त्याचबरोबर आपण युनिव्हर्सिटीकडून सुद्धा याद्या घेतल्या होत्या. त्यामुळे शंभर टक्के जवळजवळ आम्ही म्हणजे जेवढे आमच्याकडं पात्र विद्यार्थी आहेत त्या सर्वांची नोंदणी करू शकलो, याचा आम्हाला आनंद आहे. आता फक्त यानंतर पुढचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की या सर्व मतदारांना, नवमतदार जे आहेत त्यांनी आमची जी आता ही निवडणूक असणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं हे व्हावं त्यासाठी आम्ही वेगवेगळे स्वीपचे कार्यक्रम घेत आहोत आणि आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहनही करेन की मोठ्या संख्येनं सर्व मुला मुलींनी आणि जे कोणी आपले युवक युवती आहेत त्यांनी सात मेला मतदान केंद्रावर उपस्थित राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावावा.
सर, जिल्ह्यामध्ये आपल्या विधान लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाखपेक्षा जास्त मतदार आहे आणि आपल्या जिल्ह्याचे चार विधानसभा मतदारसंघ आणि लातूरचा <clears throat> एक औसा आणि सोलापूर जिल्ह्यातला बार्शी असे सहा मतदारसंघाचा लोकसभा मतदारसंघ आहे. तर वीस लाख लोक मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आपण मतदार जागृती अभियानाच्या माध्यमातून कोणते उपक्रम राबवले की जास्तीत जास्त मतदार मतदान करतील?
याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही काय केलं होतं की साधारणतः आपल्या जिल्ह्यात जेवढे जवळजवळ दोन हजार एकशे एकोणचाळीस बूथ आहेत त्यापैकी जवळजवळ पन्नास टक्के बूथ आम्ही आयडेंटिफाय केले होते आणि साधारणतः जानेवारी महिन्यापासूनच वेगवेगळे कार्यक्रम त्याच्यामध्ये आमच्या त्या गावातली शासकीय यंत्रणा, त्याचबरोबर असलेले शिक्षण विभाग यांच्या मदतीने वेगवेगळे कार्यक्रम त्या बूथवर घेतले की ज्याच्यामध्ये असे पन्नास जवळजवळ हजारच्या आसपासचे बूथ आयडेंटिफाय केले होते की ज्यामध्ये आपल्या मतदानाची टक्केवारी कमी होती. तर साधारणतः मागची जी आपली लोकसभेची निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये आपल्या मतदानाची टक्केवारी त्रेसष्ट टक्के होती आणि राष्ट्रीय स्तरावरही साधारणतः सदुसष्ट ते अडुसष्ट टक्के हे मतदानाची टक्केवारी होती. म्हणजे मागच्या वेळेस जे मतदान झालं त्याच्यात साधारणतः चार टक्के मतदान आपलं कमी होतं. तर साधारणतः आपण जी तयारी करतो की किमान सत्तर टक्क्याच्या आसपास आपलं मतदान व्हावं यासाठी आम्ही वेगळे कार्यक्रम करत आहोत. आता शेवटच्या हे चार पाच दिवसामध्ये सुद्धा सात मेला आपल्या उस्मानाबाद मतदार लोकसभा मतदारसंघाच्या पूर्ण क्षेत्रामध्ये मतदान होणार आहे, तर त्यासाठी सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम करत आहोत. आम्ही सायकल रॅलीचं पण आयोजन केलेलं होतं, त्याचबरोबर मानवी रांगोळीचा एक मोठा कार्यक्रम आम्ही धाराशिव या ठिकाणी आयोजित केला आणि प्रत्येक जे मतदार बूथ आहेत ज्या ठिकाणी ज्यामध्ये पर्सेंटेज कमी होतं मतदानाचं, ते सुद्धा आयडेंटिफाय करून आम्ही काल परवासुद्धा एक बैठक घेतलेली आहे आणि सर्व आशा, अंगणवाडी सेविका, कोतवाल, तलाठी आणि ग्रामसेवक या सर्व जे आपली जी शासकीय यंत्रणा आहे त्यांना गावात कार्यक्रम घेऊन लोकांना मतदानासाठी आवाहन करण्याचे सूचना आम्ही सर्वांना दिलेली आहे.
सर, आपल्या लोकसभा मतदारसंघातील जे वंचित घटक आहे, त्यानंतर तृतीयपंथी आहे, त्यानंतर काही बेघर आहेत, यांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी आपण काय उपक्रम राबवतो?
साधारणतः आम्ही जेव्हा नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये विशेषतः आमच्या जे तत्कालीन मुख्य निवडणूक अधिकारी होते यांनी विशेष सूचना दिले होते की तृतीयपंथी असतील तर आमच्याकडे तृतीयपंथी असतील जवळ आम्ही आठ ते दहा कॅम्प आम्ही त्या त्यांना ऑर्गनाईज केले होते. त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही जिल्ह्यामध्ये सुरुवातीला दहा बाराच फक्त तृतीयपंथी होते, जवळजवळ चाळीसच्या आसपास आमची नोंदणी झाली. त्या सर्व तृतीयपंथी लोकांना आम्ही इतरही शासकीय योजना जसं त्यांना म्हणजे आपल्या रेशन कार्डचं धान्याचा लाभ असेल, संजय गांधी योजनेमध्ये त्यांना असलेलं जे दर महिन्याला होणार निर्वाह भत्ता त्याचा सुद्धा लाभ असेल आणि आधार कार्ड, बऱ्याचशा लोकांचे आधार कार्ड आहे त्यात करेक्शन्स होते, त्याच्यासाठी पण आम्ही कॅम्प आयोजित केले. त्याचबरोबर जे भटके विमुक्त समाज आहेत, जे छोटे छोटे समाज आहेत, अगदी कुडमुडा जोशी असेल किंवा एकदम छोटे समाज आहेत जे कायम फिरतीवर असतात, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांच्या वेगवेगळ्या संस्थांची, त्यांच्या संघटनेची बैठक घेतली आणि त्यांच्या जवळजवळ आम्ही बहात्तर कॅम्प साधारणतः ह्या दोन महिन्यामध्ये आम्ही कॅल्क्युलेट हे केले. त्याच्यामध्ये जवळजवळ एक पाच ते दहा हजार नागरिक असे होते की त्यांना वेगवेगळे लाभ आम्ही दिले. त्यांचे जवळजवळ त्यातले तीन चार हजार लोकांची मतदार नोंदणी पण केली. त्यांनासुद्धा आमचे जे रेशन कार्ड असेल, नंतर संजय गांधी योजनेचा लाभ असेल किंवा इतर आधार कार्डची जे दुरुस्ती असेल, आणि बऱ्याचशा काही लोक असे पण आढळले की म्हणजे तीस पस्तीस वर्ष असून सुद्धा त्याचे आधार कार्ड निघाले नाही, अशा लोकांना सुद्धा इतर लाभसुद्धा आम्ही त्या ह्याच्यामध्ये दिले. आणि त्याचबरोबर पारधी समाज आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे, तर पारधी समाजासाठी सुद्धा त्यांचे जे आपले जे त्यांचे वस्ती आहे त्या ठिकाणी विशेष कॅम्प आयोजित करून त्यांची मतदार नोंदणी आम्ही केलेली आहे.
आपल्या या लोकसभा मतदारसंघातील कुठलाही मतदार हा मतदानापासून वंचित राहू नये यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम इथे राबवलात. सोबतच आपल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये एकतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहे. तर या काळामध्ये आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही, त्याचं पालन व्हावं यासाठी आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने काम केलं जातं?
आता आदर्श आचारसंहिता हे प्रामुख्यानं आचारसंहितेचा उद्देश जो असतो की मुख्यत्वे उमेदवार आणि आपलं जे म्हणजे आपले जे सध्या शासन असलेले शासकीय यंत्रणा आणि आपलं जे सध्या सत्ताधारी असलेले पक्ष या सर्वांच्या दृष्टीने त्यांच्या असलेले मंत्री महोदय असतील किंवा इतर वेगवेगळे असतील की त्यांच्यामार्फत मतदारांवर कुठले मतदार या आचारसंहितेच्या काळात जेव्हा आपलं नोटिफिकेशन लागू झालं सोळा मार्चला त्यापासून रिझल्ट डिक्लेअर होईपर्यंत जे काही पूर्ण काळ असतो, याच्यामध्ये मतदारांना प्रभावित होईल असं कुठलंही डिसिजन त्यांनी घेतलं जाऊ नये किंवा काही ठिकाणी प्रचार आपल्याला प्रचाराला बंदी असते किंवा काही गोष्टी आपल्याला ती पूर्वपरवानगी घेऊनच आपण करणं अपेक्षित असतं. तर त्यासाठी महत्त्वाचे एक तीन चार घटक असतात. एक असतं की आचारसंहितेचं पालन व्हावी यासाठी आपण जे आपण जसं सुरुवातीला चर्चा केली की जवळजवळ एकोणऐंशी फ्लाईंग स्क्वॉड आहे आणि जवळजवळ एकशे एकवीसच्या आसपास स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम किंवा त्याला बैठी पथक म्हणून, ते म्हणजे कुठल्या प्रकारचं पैशाचं वाटप असेल, कुठल्या वस्तूंचं वाटप असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी ज्या आचारसंहिते ह्याच्यात बसत नाहीत तर त्यासाठी वेगवेगळी पथकं आम्ही नेमलेली आहेत. त्याचबरोबर उमेदवारांचा प्रचारासाठी एक media monitoring committee M C M C म्हणून असते, त्याच्यामध्ये त्यांना जो काही प्रचार करायचा आहे, प्रचाराचं साहित्य आहे त्याचं प्री सर्टिफिकेशन करून घेणं सुद्धा आवश्यक असतं. तर ते सुद्धा आमच्याकडे जवळ आजपर्यंत कमीत कमी पंधरा वीस बैठका झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणात सर्व उमेदवारांचे त्यांचे जे काही पॅम्पलेट्स असतील, त्यांचे ऑडिओ मेसेज असतील, व्हिडिओ मेसेज असतील, त्याचं आम्ही सर्टिफिकेशन त्यांना करत आहोत. आणि आमच्याकडे जो आणि सी विजिल नावाचं एक ॲप्लिकेशन आपल्याकडं आता आपल्याला इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे. त्या सी विजिलच्या माध्यमातून कुठले कोणत्याही अँड्रॉइड मोबाईल किंवा आपला ॲपलचा मोबाईल असेल त्याच्यावर ॲपल आपल्याला आपल्या आपल्या ॲप स्टोअरवरून डाउनलोड करता येतं आणि डाउनलोड केल्यानंतर आपल्याला फोटो आणि जे काही तक्रारीचा नमूद आहे ते आपल्याला केल्यानंतर शंभर मिनिटामध्ये आपली आचारसंहिता भंगाची कुठली तक्रार असेल तर ती निराकरण करण्यासाठी हे फ्लाईंग स्क्वॉड आपण नेमलेले आहे. आणि त्याच्यामार्फत जो आमच्याकडे शंभर एक तक्रारी प्राप्त झाल्या त्यातल्या जवळजवळ तीस पस्तीस तक्रारीमध्ये ज्या आम्हाला योग्य आढळल्या त्याच्यावर कारवाईसुद्धा आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला ऑफलाईनसुद्धा बऱ्याचशा तक्रारी आम्हाला जवळजवळ पंचवीस तीस तक्रारी आम्हाला आता प्राप्त झाल्या. आमच्या एक नोडल अधिकारी आम्ही नेमलेले आहे, तर त्यांच्याकडे सुद्धा तक्रारीचं आम्ही वेगवेगळ्या चौकशी करून त्याच्यावर कारवाई करतो.
आपण बघतोय की या लोकसभा निवडणुकीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन मग उमेदवार असेल, मतदार असेल, त्यांना चांगल्या सुविधा कशा काय मिळेल या दृष्टीने मग सिव्हिल ॲप असेल, सुविधा ॲप असेल, असे उमेदवार आणि मतदारांसाठी एक सुविधा एक निर्माण झालेली आहे. आपली ही लोकसभेची निवडणूक शांतपूर्ण वातावरणात आणि न्याय वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनाने काय उपाययोजना केली?
याच्यामध्ये आता मुख्यत्वे आपल्याकडं म्हणजे वेगवेगळ्या सभांचं आयोजन होत असतं, तर त्या सर्व उमेदवारांना आपण सूचना पण दिलेल्या आहेत की त्या पूर्वसंमती घेऊन पोलीस प्रशासन आणि एक सिंगल विंडो योजना किंवा सिंगल एक खिडकी योजना आपण दिलेली आहे, त्याच्या परमिशन घेऊन सर्व ॲक्टिव्हिटी कराव्यात असे सर्व उमेदवारांना सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर आपल्याकडून परवानगी घेतल्या जात आहे आणि त्यानुसार सुद्धा आपल्या सध्या कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर पोलीस विभागाची जी काही आपल्याला आवश्यकता लागते वेगवेगळ्या बाहेरून येणाऱ्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला पोलीस जे मॅनपॉवर आहे त्याची मागणी आपण केलेली आहे आणि बऱ्यापैकी आपल्याला उपलब्धही झालेला आहे. आणि एक दोन दिवसात आपल्याला शंभर टक्के आपल्या मॅनपॉवरनुसार आपल्याला उपलब्ध होईल आणि आपल्याला ज्या दिवशी मतदानाचा अगोदरचे दोन तीन दिवस आणि मतदानाचा दिवस ते पूर्ण मोठ्या प्रमाणावर कुठलीही लॉ अँड ऑर्डर होणार नाही. त्याचबरोबर आपल्याकडे आपण आठ क्रिटिकल बूथ म्हणून आहे, आपल्याकडे वल्नरेबल म्हणजे असा बूथ असतो की ज्या ठिकाणी लोकांना मतदानापासून परावृत्त केलं जातं, असं असं कुठलाही बूथ आपल्या जिल्ह्यात आढळून आलेला नाही. तसं आम्ही रिपोर्टसुद्धा याला केलेला आहे. परंतु आपल्याकडे आठ क्रिटिकल बूथ आहेत की ज्या ठिकाणी छोट्या मोठ्या म्हणजे मतदानाच्या टक्केवारीच्या संदर्भात असेल किंवा काही वेगळ्या पॅरामीटर्स आपल्याला निवडणूक आयोगाने दिले, त्यानुसार ते आठ क्रिटिकल मतदान बूथ आहेत, त्या ठिकाणी सुद्धा ॲडिशनल मॅनपॉवर देऊन त्या ठिकाणी मतदान योग्य पद्धतीने होईल याची आम्ही खात्री करत आहोत.
मतदार नोंदणी सहज आणि सोप्या पद्धतीने व्हावी की जास्तीत जास्त जो कोणी अठरा वर्ष पूर्ण झालेला मतदार आहे तो या निवडणुकी प्रक्रियेमध्ये यावा, त्यांनी हक्काने आपलं मतदान करावं, यासाठी आपण आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही उपक्रम राबवलेत सर, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
यात आपण प्रामुख्याने जसं म्हटलं की आपण कॉलेजमध्ये आणि शाळेमधली जी माहिती होती त्याच्यामध्ये आम्ही शिक्षण विभागाचा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही याच्यात सहकार्य घेतलं आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक पथक बनवून कॉलेज वाईज आणि शाळा वाईज तिच्या टीम्स बनवून सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपण घेतली. त्याचबरोबर आपलं जे ऑनलाईन जे ॲप आहे की ज्याच्यामध्ये वोटर्स आपल्याला नोंदणी करता येते, तर त्या वोटर हेल्पलाईन ॲपवरून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी हे करतात, त्याचा अतिशय मोठ्या प्रमाणात आपण प्रचार प्रसिद्धी केली. आणि ही जी ॲक्टिव्हिटी आपण ज्या पूर्ण पार पडली त्यामुळे आपण जवळजवळ एक पन्नास ते साठ हजार विद्यार्थी ॲडिशनल आपण करू शकलो. आणि आता साधारणतः जेव्हा आपले उमेदवार निश्चित झाले त्यानंतर आता ऑनलाईन प्रक्रिया आता बंद झाली आहे. आणि त्यानंतरसुद्धा आपण आपल्या वेळेस इलेक्शन कमिशननं काय केलं होतं की गेल्या साधारणतः दोन वर्षापासून पूर्वी फक्त वर्षातून एकदाच मतदारांची नोंदणी व्हायची, आता त्यांनी चार दर तीन तीन महिन्यानंतर आपल्याला ते मतदार नोंदणीची संधी अवेलेबल झाली आहे, जी ड्यू आपण ज्याला म्हणायचो की क्वालिफाईंग डेट्स ते चार केलेले आहेत. त्याच्यानुसार आणि आपण असं पण केलं होतं की काही मतदार होते की जे मार्च महिन्यामध्ये हे होत होते, क्वालिफाय अठरा वर्ष पूर्ण होत होते, तर त्या मतदारांची सुद्धा नोंदणी आपण त्या प्रक्रियेमध्ये केली होती आणि त्यानंतर आपण आपल्या आता मतदार यादीमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे.
अठरा वर्ष मतदार <clears throat> जागृती आपण करताना यावर्षी पहिल्यांदाच अठरा वर्ष पूर्ण झालेले जे नवमतदार आहे ते मोठ्या संख्येने मतदान करणार आहेत, तर या नवमतदारांना आपण काय संदेश देणार आहात?
आम्ही बऱ्याच वेळा आपण कसं होतं की बरेचसे आपले तरुण असतात ते आता सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात, बऱ्याच वेळा सरकारच्या ध्येय धोरणावरून ते टीका करत असतात किंवा म्हणजे त्यात त्यांच्या त्यांच्या ते मतं मांडत असतात. तर आम्ही सर्वांना आवाहन करेल की शेवटी कसं असतं की आपण जोपर्यंत ह्या प्रक्रियेमध्ये भाग घेत नाही आणि आपलं काही मत असेल तर ते आपण नोंदवत नाही तोपर्यंत आपण आपलं जे कर्तव्य आहे, जसं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्या संविधानाचे मुख्य प्रेरणास्रोत होते त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत आपण त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं मत नोंदवत नाही आहे, जर समजा एखादा कॅन्डिडेट आपल्याला पसंत नसेल तर नोटाचा पण आपल्याला ऑप्शन आपल्याला इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे, नन ऑफ the above, ते सुद्धा नोंदवू शकतो आपण. तर मला वाटतं की सर्व जे नवमतदार आहेत त्यांनी अतिशय आपलं जे पहिली वेळ आहे तर आपल्याला ही जी संधी आहे ती याच्यासाठी आपल्याला कसं झालं की आपल्या जे संविधान कर्ते होते त्यांनी आपल्या सर्व मतदारांना अठरा वर्षाच्या सर्व मतदारांना कोणतीही अट न ठेवता ही मतदानाची अतिशय महत्त्वाची ही अधिकार आहे. कारण जसं आपल्याला माहिती आहे की इतर देशांमध्ये फक्त काही ठराविक लोकांनाच मतदानाचा अधिकार प्राप्त होत होता, म्हणजे ज्यांच्याकडे ठराविक संपत्ती आहे, ज्याला जमिनीच आहे किंवा ज्याला पर्टिक्युलर डिग्रीज आहे किंवा काहीतरी शिक्षण झालेलं आहे, अशा लोकांनाच पूर्वी ऐतिहासिकदृष्ट्या त्यांना मतदानाधिकार मिळायचा. परंतु भारताचे जे संविधान ज्यांनी लिहिलं असे जे आपले जे महान आपले जे तत्कालीन नेते होते ते सर्वांनी सांगितले की तो शिकलेला असेल, गरीब असेल, फक्त अठरा वर्ष पूर्ण व्हायला दहा झाला पाहिजे आणि तो भारताचा नागरिक हवा, एवढीच बेसिक अट आपल्यासाठी ठेवलेली आहे. हे अतिशय महत्त्वाचा अधिकार आहे आणि तो सर्व आपल्या नवमतदारांनी आपला तो आज यावेळेस करून आपली जास्तीत जास्त मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये होईल असं आवाहन मी आपल्यामार्फत सर्व मतदारांना करतो आणि आपला जो दिलेला अधिकार आहे तो बजावून आपण आपलं कर्तव्य पूर्ण करावं अशी विनंतीसुद्धा कळकळीची विनंती आपल्यामार्फत त्यांना करतो.
सर, आज आपण आलात आपल्या चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी आपण जी काही तयारी केली आहे त्याबद्दल अतिशय मनमोकळेपणाने आपण इथून सांगितलं आणि जास्तीत जास्त मतदारांनी या मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवण्याचं देखील आपण आवाहन केलं. आपण आलात त्याबद्दल आपलं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.